नमस्ते मित्रांनो ही कथा आहे का चेटकिंची यात तिचा काही दोष नव्हता असंच कुणालाही वाटतं वाटलं असतं पण तिचे हात रक्ताने माखलेले होते तिच्या ओठावर पसरलेलं रक्त पाहून असं वाटत होतं की जणू तिने एखाद्या ड्रॅकुलाप्रमाणे त्याचं रक्त पिण्याचा प्रयत्न केला असावा तिचा तो अवतार भयान हो असाच होता पोलीससुद्धा हैराण झाले होते हे असलं दृश्य त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात कधी पाहिलं नसावं तुम्ही जर हे दृश्य पाहिलं असतं तर तुमचा थरकाप उडाला असता ही दहा वर्षाची चिमुरडी एखा एखाद्या चेटकिनीची चेटकिनीसारखी भासत होती तिची नजर ए, ए अगदी स्तंभ होती महिला महिला हवालदार तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती पण ती हू नाही आणि चू नाही केवळ शून्यात पाहत होती काय घडलं असेल आतल्या रात्री हे जाणून घेणे घेण्याची सर्वांनाच उत्सुकता होती तिचं नाव श्यामली अजो अनुज सातारकर आणि स सविता सातारकर यांची कन्या सविताने श्यामलीला या अवस्थेत पाहिलं तेव्हापासून ती धक्क्या पा धक्क्यातून सावरलेली नाही कसंबसं तिने दार लावून घेतलं आणि पोलिसांना फोन केला श्यामली लहानपणापासूनच जरा विचित्र वागत असे पण ती शारीरिक आणि मानसिक रीतीने सुदृढ आहे असं डॉक्टरांचं म्हणणं होतं तिला इतर लो मुलांप्रमाणे खेळायला आवडत नाही चॉकलेट्स बिस्किट्स कार्टूनमध्ये तिचं मन रमत नाही पण ती अभ्यासात वगैरे बऱ्यापैकी हुशार आहे तिचं दैनंदिन आयुष्यही व्यवस्थित आहे तरीही लहान मुलांच्या चेहऱ्यावर जी निरागस्ता असते ती निरागस्ता तिच्या कधी तिच्यात कधीच नव्हती तिची आई सविता ही पूर्वायुष्यात साधारण अशीच होती असं म्हटलं जातं तिचे वडील लहानपणीच वारले मग घर चालवण्यासाठी तिच्या आईने अगदीच वेगळा मार्ग स्वीकारला धन्याढ्य पुरुषांना आपल्या यौवनाच्या जाळ्यात ओढायचं आणि त्यांना आनंदी ठेवूनच पैसे मिळत मिळवत राहायचे त्यामुळे सविताच्या मनावर विपरीत परिणाम झाला होता आता जशी श्यामली एकलकोंडी वाट वाटते तशीच तिची आई सुद्धा एकटीच राहत असे कुणाच्यात मिसळत नसे सविताने आपल्या आईला अनेक पुरुषांसोबत पाहिलेलं होतं सगळे पुरुष आपल्या आईला काहीतरी इजा करत अस इजा करत आहेत असं तिला वाटू लागलं थोडंसं सांगायचं सा तर तिला स्त्री पुरुष संबंधांविषयी घृणा वाटू लागली ती हळूहळू मोठी होऊ लागली आता तिने कॉलेज जीव जीवनात प्रवेश केला होता सविताची आई फार सुंदर होती तेच सौंदर्य सविताला प्राप्त झालं होतं तिला पाहता शनी स्खळन व्हावं इतकी ती मादक होती मदळ जनु रती कॉलेज जीवनात प्रवेश केल्यावर तिच्या सौंदर्यावर घायाळ होणारे अनेक जण होते तिच्या आईची पार्श्वभूमी अनेकांना माहीत होती म्हणून तिच्याकडे पाहताना लोक त्या नजरेने पाहायचे मुलंही तिला शेळायची पण ती मान खाली घालून राहत असे त्या कॉलेजमध्ये एक तरुण प्राध्यापिका होती तिला तिला या मुलीची खूप दया येत होती येत असे त्या प्राध्यापिकेने नाव शार्वरी शार्वरीला प्रश्न पडायचा की ही मुलगी इतकी एकलकोंडी कशी नेमकं काय भोगलं असेल तिने शर्वरी सवितामध्ये स्वतःला पाहू लागली तिने सुरुवातीला सविताशी बोलण्याचा प्रयत्न मैत्री करण्याचा प्रयत्न केला पण त्याचा काही उपयोग झाला नाही सविताला कुणाशीही मैत्री करायची नव्हती पण शर्वरीने प्रयत्न सोडले नाही एकदा एकदा एक, एक, एक मुलगा सविताच्या खूपच मागे लागला होता रात्री अपरात्री तिला फोन करून मेसेज पण मेसेज करून त्रास देत होता सुद्धा देत होता शर्वरी सुद्धा खूप घाबरलेली सविता खूप घाबरलेली असायची शर्वरीने हे ओळखलं आणि सविताच्या तोंडून वदवून घेतलं शर्वरीला जेव्हा कळलं की एक मुलगा तिला त्रास देतोय तेव्हा शर्वरीने सविता समोर त्या मुलाचा समाचार घेतला अगदी त्याला प्रिन्सिपॉल प्रिन्सिपॉल समोर उभं केलं हे प्रकरण तिकडे शमलं पण एक नवीन प्रकरण सुरू झालं शर्वरी आणि सविता खूपच चांगल्या मैत्रिणी झाल्या सविता शर्वरीच्या घरी जाऊ लागली शर्वरी घरी एकटीच राहायची ती दिसाय दिसायचीही विलक्षण म्हणजे ती सुंदर होती आ आकर्षक होती या शंका नाही इतरांना तिच्याबद्दल आकर्षणही वाटत असे पण ते आकर्षण जरा भीतीदायक होते म्हणजे कॉलेजमध्ये तिच्याबद्दल चर्चा रंगत असे ती जादूटोना वगैरे करते असा काही लोकांचा अंदाज होता पण तिचं कॉलेजमधलं वर्तन अतिशय सभ्य होतं ती एक चांगली प्राध्यापिका होती पण सहसा कुणी तिच्या वाटेला जात नसत आता सविता तिच्या वाटेला गेली होती सविता किशोरवयीन अतिसुंदर मुलगी तिचं सौंदर्य शर्गरीच्या मनात तिच्या कॉलेजमधल्या पहिल्या दिवसापासूनच भरलं होतं तेव्हा तिने ठरवलं होतं की काही करून हिला मिळवायचंय मिळवायचंच शर्वरी सविताच्या प्रेमात आखंड बुडाली होती सविताला सविताला स्त्री पुरुष संबंधाबद्दल आधीपासून घृणा वाटत होती म्हणून शर्वरीच्या जाळ्या ती सहजपणे फसली गेली रोज कॉलेज संपल्यावर दोघं एकत्र शर्वरीच्या घरी जात गप्पा मारत, मारत मजा करत टी व्ही बघत आणि शरी शरीर सुखाचा परमोच्च आनंद सुद्धा घेत असत दोघांनी एकमेकांना वचन दिलं की काही झालं झालेलं तरी एकमेकांना सोडून जायचं नाही या दृष्ट दुष्ट दुनियेत एक याच एकमेकांशिवाय कुणीच एक नाही अशी धारणा दोघांची झाली होती पण हळूहळू सविताला शर्वरीच्या कंटाळा येऊ लागला कारण ती स्त्री कमी आणि पुरुषच जास्त होती क्षयेवर सविता स्त्री आणि शर्वरी पुरुष अशी भूमिका ते निभवायचे पण सविताला पुरुषांची घृणा वाटत होती दुसरं कारण म्हणजे शर्वरीचं विचित्र आणि वि विक्षिप्त वागणं ती ती जादू ती जादूटोपा करीत असे अशी चर्चा कॉलेजमध्ये रंगत होती ते अगदी खरे होते तिने अमर होण्यासाठी प्राण्यांची बळी दिली होती पण तिच्या तंत्रानुसार आता तिला माणसांचा बळी हवा होता सविताला त्रास देण्याचा देणाऱ्यांचा तिने काही दिवसांपूर्वी बळी दिला आहे हे जेव्हा सविताला कळलं तेव्हा तिला प्रचंड मोठा धक्का बसला तिला आता शर्वारीपासून दूर व्हाय दूर जायचं होतं पण शर्वरी तिला सोडायला तयार नव्हती शर्वरी सव सविताला धमकावू लागली सविताला कळेना की काय करायचं या दरम्यान पोलीस त्या मुलाचा शोध घेत होते आणि शोध घेता घेता ते शर्वरीपर्यंत येऊन पोहोचले शर्वरीने अमर होण्यासाठी त्याचा बळी दिला आणि हे जेव्हा पोलिसांना कळले तेव्हा त्यांनाही धक्का बसला सविताने कधी नव्हे ते आपल्या आईसमोर आप आपलं मन मोकळं केलं सविताच्या आईनेही तिला यातून बाहेर पडण्यासाठी मदत केली समोर आपल्या चुकांबद्दल तिने माफी मागितली व तिला समजवून सांगितले की मी हे मी जे काही केले ते तुझ्या भल्यासाठी केले तुला क, कशाची कमी पडू नये म्हणून केलं मा माझं शिक्षण झालं नाही नवरा अगदी तारुण्यात सोडून गेला पदरात तू होतीस कुन, कुन, माझ्या कोणा कोणी कोण माझ्यात कोणतेही गुण नव्हते होत ते केवळ सौंदर्य सविताला आपल्या आईचं म्हणणं पटू लागलं हळूहळू पुरुषांबद्दलची तिची घृणा कमी होऊ लागली मा मानसो मानसोपचार तंत्र तज्ञाच्या मदतीने ती यातून बाहेर पडली त्याआधी काही विचित्र घटना तिच्या आयुष्यात घडून गेल्या होत्या म्हणजे तिने शर्वरीच्या विरोधात कोर्टात साक्ष दिली होती शर्वरी मात्र कोर्टात सविताकडे एक एकटक पाहत होती तिचं तिचं सवितावर मनापासून प्रेम होतं ती भयंकर विचित्र होती हे खय खरंय पण तिचं प्रेमही खरं होतं शर्वरीला जन्मठेपीची शिक्षा झाली होती पण शर्वरीने काही दिवसातच तुरुंगात आत्महत्या केली सविता आता मूळ प्रवाहात येऊ लागली शर्वरी हे पान तिने आपल्या आयुष्याच्या पुस्तकातून कधीच फाटू फाडून सुरगळून फेकून दिलेलं होतं ती आता नॉर्मल झाली होती नॉर्मल मुलीप्रमाणे तिचं लग्न झालं अनुज सातारकरसोबत या त्यांचा प्रेमविवाह अनुज हा अतिशय भला माणूस त्यांचा संसारही सुखाचा होता त्यांना एक गोंड गोड आणि गोंडस मुलगी झाली श्यामली तर आता आपल्या तर आपण आपल्या मूळ कथेकडे वळूया श्यामलीने अनु सातारकरच्या म्हणजेच स्वतःच्याच वडिलांचा खून केला होता अतिशय विक्षिप्तपणे पण पन का कारण सविताने ज जरी आपलं वचन मोडलं असलं तरी श शर्वरीने आपलं वचन मोडलं नव्हतं तुम्हाला आठवते ना, ना दोघांनी एकमेकांना वचन दिलं होतं की कधी की काहीही झालं तरी एकमेकांना सोडून जायचं नाही या दृष्टदुनियेत याच एकमेकांशिवाय कोणीच नाही शर्वरीने मु शर्वरीने मृत्यूनंतरही हे ते वचन पाळलं होतं तिच्या तिच्या आणि सविताच्या मध्ये कुणा येणाऱ्या कुणा कुणालाही ती जिवंत सोडणार नव्हती ती जादू टोबा करणारी एक भयानक चेटकीन होती सॉरी म्हणजे आहे ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून कमेंट करून द्वारे मला नक्की कळवा थँक्यू